शुभ सकाळ मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि दिवस पाचवा, निघायची तयारी. हे बघा, सगळ्या बॅग वगैरे भरतोय, सगळी पॅकिंग झाली आहे. हो, तुम्हाला बंगल्याचा रिव्ह्यू, बंगला दाखवायचा राहिला होता. हे बघा, असा काय आपल्या मित्राचा बंगला आहे. हा आहे पूर्ण हॉल. इथून पुढे गेलात तर या साईडला, लेफ्ट साईडला एक बेडरूम, जसा बेडरूम असतो तसा बेडरूम आहे. दाखवतो तरी तुम्हाला. हे बघा, मस्त ए सी आहे आणि सेम एक या साईडला पण आहे. हे बघा, हा एक बेडरूम आहे आपल्या मित्राचा सेम. आणि या साईडला आहे ते किचन. बाथरूम बघण्यात तुम्ही इंटरेस्ट नसाल मला माहिती आहे, तुम्हाला इंटरेस्टेड इंटरेस्टेड नाही आहेत तुम्ही, म्हणून नाही दाखवत मी. हा हे किचन. आता आपण जाऊ वरती टेरेसवर पण आहे. टेरेसवर पण एक सारखे दोन बेडरूम आहेत. चला तुम्हाला ते पण दाखवतो मी. Let's go. असं बाहेरचा एरिया आहे, मस्त फॅन वगैरे आहे, मस्त आवाज असेल तुम्हाला. हे बघा, सगळं भराभरी चालू आहे निघायच्या तयारीत. आणि इथून असं गेल्यानंतर आहे पायऱ्या. पायऱ्यांवरून असं चालत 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 गेला. इथे एक असं मस्त व्ह्यू आहे. हा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला, एकदम कडक असा. आणि इथे आपलं आहे, आलो आपण टेरेसवर. सो टेरेसवर बघा, दोन बेडरूम लॉक आहेत, बट हे पण असे दोन बेडरूम आहेत, हा एक आणि हा एक. आणि त्यानंतर असं समोरून काही व्ह्यू आहे. पब्लिक फुल तयारी करते निघायची. चला आता जाऊ आपण पण खाली, आपली पण तयारी करून घेऊ आणि निघू. आता आपण एका स्पॉटवर चाललोय, ते थांबू, तुम्हाला दाखवतो, मग पुढे जाऊ. आता पोचलो आहोत रत्नागिरीमध्ये. कुठे?
रत्नागिरी गणपतीपुळे.
रत्नागिरी गणपतीपुळे. चला आपण गणपतीचं दर्शन करू. तिकडे पुढे गेल्यावर तुम्हाला मंदिर दाखवतो. आलो आम्ही रांगेत, चालतोय रांगेत. बघा सगळे रांगेत चाललो आहोत. चला आता आपण दर्शन करूयात बाप्पाचं. मंदिरामध्ये एंटर करतोय बघा मंदिर. चला आमचं दर्शन एकदम मस्तपैकी, गर्दी नव्हती. हे बघा तुम्हाला मंदिर दाखवतो. असं काही मंदिर आहे आपलं, आपल्या बापाचं. आणि पाठी समुद्र आहे. चला आपण आता कुठे चाललोय मित्र? आता तुम्हाला मंदिर दाखवलं आणि आम्ही चाललो श्रींच्या मंदिराची पूर्ण प्रदक्षिणा मारायला. पूर्ण गोल एक अशी चक्कर आहे. हे बघा असा काही रस्ता आहे, असं मला वाटतं डोंगर आहे पूर्ण मोठा, तो फिरायचा आहे ना, पूर्ण डोंगर फिरायचा. चला आता आपण फिरून येऊ. मस्त एकदम डोंगर आहे मोठा. आता मी अजून पण चालतोय, तुम्हाला सांगून मला वाटतं आता मला पाच मिनटं झाली असेल चालतोय. पूर्ण डोंगर आहे हा, जो फेरी मारावी लागते ही प्रथा आहे. आपण जर गणपतीपुळेला आलो, बाप्पाचं दर्शन केलं तर नक्की पूर्ण डोंगराला फेरी मारा. मंदिरं पण आहेत एक छोटे छोटेशी बघा जशी अशी.
आणि मंदिरासहित छोटे छोटे एक एक बाप्पाबद्दलच वाक्य लिहिले चार ओळीचे, ते पण नक्की वाचा. हे बघा, इथे जसे चार ओळीचे वाक्य लिहिले तुम्हाला एक दाखवतो. हे बघा, हे वाचत चला पुढे, वाचण्यासाठी दिलेलं आहे. चला पुढे जाऊ, मी वाचतो आता. बघा आपली आता फेरी पूर्ण झाली, म्हणजे प्रदक्षिणा पूर्ण झाली आणि परत आपण आलो मंदिराकडे फिरून. जिथून आपण स्टार्ट केलं तर तुम्हाला दाखवलं की आपण मंदिर दाखवलं तुम्हाला त्या साईडून. मी त्या साईडून आपण पूर्ण पूर्ण फेरी मारून आलोय आणि परत एकदा मंदिराकडे. बघा पूर्ण मंदिर आपल्या बाप्पाचं. हा बघ, थोडंसं पुढे जाऊन मी दाखवतो तुम्हाला पूर्ण मंदिर दिसेल. एकच मिनिट. हे बघ, हे मंदिर आणि हा पूर्ण अथांग समुंदर, मस्त असं एकदम मंदिर आहे. पाय वगैरे पडले आम्ही. आता आम्ही निघतो परत आपल्या पुढच्या प्रवासाकडे. परत एकदा तुम्ही मंदिर बघून घ्या, मस्त एकदम सुंदर असं. चला आता आम्ही थोडंसं रिसर्च केलं, जे मलाही माहिती नव्हतं. मी माहिती काढली, मग सांगतो तुम्हाला. हा डोंगर म्हणजेच पूर्ण गणपती आहे. गणपतीचा वरचा भाग म्हणजे डोक्यावरचा भाग म्हणजे डोंगर आहे आणि खालचा भाग म्हणजे जो खालती समुद्र वगैरे सगळं आहे ते. असं काही आपलं पूर्ण मंदिराचं वैशिष्ट्य आहे. आता आम्ही पण माहिती काढल्यावर कळालं, पण मी तुम्हाला आता सांगतोय फेरी मारल्यानंतर, कारण मलाही माहिती नव्हतं. चला आता पुढे जाऊ. बघा अथांग समुद्र, समुद्र बाप्पाच्या समोरचं, जिथे बाप्पाचं मंदिर आहे. आणि पूर्ण असं समुद्र आहे आणि इथे सगळे असे स्टॉल लागले आहेत. बघा सगळे स्टॉल आहेत. आलात तर नक्की या, बाप्पाचं दर्शन घ्या आणि फिरून जा. चला Ganpatipule मस्त दर्शन वगैरे केलं, बट आम्ही तिथून डायरेक्ट घरी निघालो. आणि आम्हाला येता येता आता पूर्ण वाजलेले आहेत एक सव्वा एक वाजले. आणि खायला बसलो तर शेवटी आम्ही मॅकडीमध्ये आहे. घरी जायची बघा, फुलं ऑर्डर वगैरे देत आहेत पोरं. थोडंच घराच्या जवळ आले, पण भूक लागली सगळ्यांना, कोणी काय खाल्लं नाही, सॉरी, म्हणून थांबलोय. आता खातो, डायरेक्ट घरी जातो. तुम्हाला भेटतो पुढच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला कशी वाटलं पूर्ण सिरीज मला सांगा नक्की कमेंट सेक्शनमध्ये.